जी परिस्थिती पहिल्या पक्षफोडीमध्ये झालेली आहे तीच कॉपी पेस्ट दुसऱ्या पक्षात सुद्धा होणार. आणि मग ह्यांचे आमदार बाद झाले म्हणजे लगेच हे सुद्धा जलद गती न्यायालयामध्ये चालवा आणि त्याचा बी निर्णय घ्या असं जर म्हणलं तर उद्या तुम्हाला लोकसभेची घंटा वाजेल, त्याच्यासोबत कदाचित विधानसभेची पण घंटा वाजेल, अजून तिसरी घंटा ही महापालिकेची सुद्धा वाजवायची आहे. उद्धव ठाकरे साहेबांना किंवा त्यांच्या शिवसेनेला सत्तेतच येऊ द्यायचं नाही म्हणून कदाचित त्यांनी हे सगळं षडयंत्र किंवा हे रचलं असावं. शेवटी माननीय राहुल नार्वेकर साहेब हे आजारी पडले, माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले आणि त्यांनी साहजिक आहे आता निकाल द्यायची वेळ आली. 3 दिवसामध्ये निकाल देणं अपेक्षित आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी तसे निर्देश दिले. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख दिली गेली. मी चर्चा करतोय 16 आमदार बाद होण्याच्या प्रकरणाबद्दल. आणि होतंय काय, आता निकाल हा विरोधात जातो की बाजूने दिला जातो, शेवटी कायद्यानुसार निकाल द्यावा लागेल. आणि बहुतेक वेळा एखादा निकाल एखाद्या राज्यामध्ये जर दिला गेला तर तो नंतर कॉपी पेस्ट इतर राज्यांमध्ये अर्थात देशामध्ये लागू होईल. आणि जर सध्याच्या सत्ताधाऱ्यांचे 16 आमदार बाद झाले तर मात्र देशातल्या संपूर्ण राज्यामध्ये कायद्याची वचक राहील. आणि जर समजा कायद्यानुसार निकाल नाही दिला गेला आणि त्याच्यात पळवाट शोधून जर 16 आमदार बाद करण्यासाठी जर कदाचित धरसोड वृत्ती दाखवली तर मात्र हे सगळं प्रकरण परत मान्य सर्वोच्च न्यायालयात जाईल आणि याचं सगळ्याचं खापर सन्माननीय अध्यक्ष महोदयांवर, नार्वेकर साहेबांवर पडतं की काय, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आरोग्याचं कारण पुढं केलेलं असावं. शेवटी बघा, या सगळ्या गोष्टी कशाशी निगडीत आहेत, तर आपलं सरकार आणि आपल्या सरकारसोबत असलेले सहयोगी वाचवण्यासाठी 16 आमदार बाद का केले जात आहेत? एका मुख्य पक्षासोबत गद्दारी करून दुसऱ्या पक्षासोबत त्या ठिकाणी सलगी केली, म्हणजे अघोषित युती केली आणि सरकार दरबारी आम्ही सगळे एकत्र आहोत, आम्ही एकच आहोत, आमच्यात फूट झालेली नाही, हे सगळं सांगून ज्यावेळेस ठाकरे गटाने ऑब्जेक्शन घेतलं त्यावेळेस ही आता पळापळ सुरू झाली. आणि या विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण तुम्ही आम्ही आपण कनेक्ट राहिलं पाहिजे. बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे आणि समोरच्याचा सन्मान ठेवून तुम्हीही बोललं पाहिजे आणि मीही बोललं पाहिजे.
चर्चा कायद्याची आहे आणि चर्चा आपल्या भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत तत्वाची आहे आणि कर्तव्याची सुद्धा आहे. लोकशाहीमध्ये जसा निवडणूक म्हणजे मतदान करण्याचा हक्क आहे, तसंच निवडणूक लढवण्याचा सुद्धा हक्क आहे. परंतु ती कायद्यानुसार कशी लढवली जाते, कायद्यानुसार कुठले मूलभूत कर्तव्य वापरली गेली पाहिजेत, किती आपल्या देशाचा विचार करून आपण आपल्या न्याय प्रक्रियेला आपण सन्मानित करतो, निवडणूक प्रक्रियेला आपण सर्वोच्च मानतो, आपण आमच्या मताचा किती आदर करतो, हे सगळं मतदान राजांनी मतदान दिल्यानंतर ज्यावेळेस लोकप्रतिनिधी निवडून दिले जातात त्यावेळेस हे सगळं गौण पडतं. आता आम्हाला चर्चा करावी लागते की जो काही निवडणूक आयोगाने घटनात्मक चौकटी आखून दिलेल्या आहेत, पक्षांतर बंदी कायदा आहे, ज्यावेळेस एखादा आमदार आपल्या पक्षाच्या ध्येय धोरणाच्या विरोधात ज्यावेळेस इतर विरोधी पक्षाशी सलगी करतो त्यावेळेस मात्र ते बेकायदेशीर आहे, तो अपात्र होऊ शकतो आणि त्याच्यावर अपात्रतेची टांगती तलवार होऊ शकते. याच मूलभूत गरजा लक्षात घेऊन शिवसेनेच्या वतीनं, उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं ज्या शिवसेनेची पक्षफोड केली, 40 आमदार दुसऱ्या बाजूला गेले आणि सत्तेत येऊन त्यांनी आपल्या पक्षाशी द्रोह केला, या संदर्भात ही सगळी लोक हे घटनात्मक चौकटीला त्या ठिकाणी न मानता न जुमानता त्यांनी पक्षविरोधी कारवाई केलेली आहे. आमच्या घटनेच्या विरोधात त्यांनी त्या ठिकाणी आपली कारवाई केलेली आहे. म्हणून त्यांनी त्या ठिकाणी न्यायालयामध्ये या सगळ्या आमदारांची आमदारकी रद्द करावी, बडतर्फ करून टाकावं, बाद करावं अशा पद्धतीची त्या ठिकाणी याचिका आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या हे अखत्यारीत येत नसल्यामुळं विधानसभाच्या अध्यक्षांच्या अखत्यारीतला हा विषय आहे. तारीख पे तारीख गेल्या 4-6 महिन्यापासून, साधारणतः वर्ष दीड वर्ष आपण म्हणूयात, परंतु त्याच्यातले माननीय न्यायालयाने इंटरफेअर केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने मग ही कारवाई गतीनं सुरू झाली. मग तारीख पे तारीख, आर्ग्युमेंट, सवाल जवाब, क्रॉस ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. तरीही शेवटी बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहेत. उद्धव ठाकरेंच्या रूपाने शिवसैनिक ज्या आक्रमकतेने, शिवसैनिक अर्थात ज्यांनी या विरोधात न्यायालयामध्ये बाजू मांडतात ती सगळी उद्धव ठाकरेंची टीम ती त्या पद्धतीनं लढते. शिंदे साहेबांची टीम त्यांच्या पद्धतीनं डिफेन्स करून आम्ही कसे योग्य आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करते. परंतु लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत आणि ज्येष्ठातल्या ज्येष्ठांपासून तुमच्या माझ्यापर्यंत प्रत्येकाला माहिती आहे की शिवसेना कुणाची आहे. वडिलोपार्जित एखादी कुठलीही गोष्ट, प्रॉपर्टी सोडून द्या, नुसतं नाव सुद्धा, बापाचं नावच मुलाला लागतं.
तिथं तुम्ही दुसऱ्याच्या बापावर माझा बाप म्हणून ताबा मारू शकत नाही, लक्षात ठेवा. तसंच जर एखादा पक्ष आपल्या वडिलांनी स्थापन केल्यानंतर तो जर म्हणजे हक्काने किंवा लोकांच्या त्या ठिकाणी भावनेतून जर त्यांच्या मुलाला तिथं संधी दिली आणि जर तुम्ही बाहेर पडण्यासाठी नाही नाही वडिलांच्या विचारांवर मुलगा चालत नाही म्हणून आम्ही बाहेर पडतोय आणि आमचीच खरी ती पार्टी आहे, पक्ष आहे, विचारधारा आहे किंवा एखादं संघटन आहे असं म्हणून तुम्ही न्यायालयात ज्यावेळेस चॅलेंज करता त्यावेळेस मी आत्ताच प्रपोजल, प्रॉमिसर किंवा या सगळ्या कायद्याच्या गोष्टी वाचत असताना एक गोष्ट लक्षात आली. जर तुम्ही एखादी गोष्ट स्वतःची असताना दुसऱ्यासमोर मांडणं किंवा आपली नसताना दुसऱ्यासमोर माझी आहे हे मांडणं हे कायद्यामध्ये तसं ग्राह्य धरलं जात नाही. परंतु मी असो किंवा तुम्ही असो, जर माणसंच असणार आणि माणसंच निर्णय देणार असतील तर ते सरकार प्रेरित निर्णय हा कायद्याला धोका निर्माण करू शकतो. अशीच कदाचित परिस्थिती निर्माण झाली. मूळ मुद्द्यावर चर्चा करत असताना 3 दिवसामध्ये माननीय राहुल नार्वेकर साहेब जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांच्याच कोर्टामध्ये आता हा सगळा चेंडू आहे की 16 आमदार बाद करायचे, 16 आमदार तसेच ठेवायचे, 16 आमदार शिंदे साहेबांचे सांगायचे, 16 आमदार हे नाही नाही उद्धव ठाकरे साहेबांचेच आहेत, त्यांच्या शिवसेनेचे आहेत हे सांगायचं, किंवा हे 16 आमदार पूर्वी उद्धव ठाकरेंचे होते पण आता त्या ठिकाणी शिंदे साहेबांचे आहेत, म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांसोबत पक्षविरोधी कारवाई केली म्हणून त्यांना बाद करण्यात येतंय असं म्हणण्यासाठी आता 3 दिवसात निकाल द्यायचा आहे आणि असं देऊ शकत नाही हे लक्षात आल्यानंतर जर ते आरोग्याचं कारण काढून किंवा तशी शंका निर्माण होते, कारण हे बघा कुजबूज ही सध्याच्या राजकारणामध्ये जमेची बाजू झाली आणि तुम्ही म्हणजे कायद्यानुसार म्हणजे समजा एखाद्या आरोपीला अटक झाली तो लगेच मेडिकलचं कारण दाखवून काय करतो, हॉस्पिटलाइज होतो, म्हणजे काय त्याला तिकडं जायचं नसतं, तो इकडं सेट होतो तसं, आणि मग त्याच्यात पळवाटा काढता येतात. बरोबर तशाच पद्धतीनं, बरोबर तशाच. आता परत वेळ काढूपणा करायचा आहे, आचारसंहिता लागायला अजून 1-2 महिने आहेत, मग हे सगळं पुढे घेऊन जायचं का? हे सगळं असं संशयास्पद राहू शकतं का? आणि मग जे महाराष्ट्रातल्या आरक्षणासहित इतर जे प्रलंबित प्रश्न आहेत, कारण 16 आमदार जर बाद झाले तर सरकार पडू शकतं. सरकार पडण्याची शक्यता होती, पण आता का पडू शकत नाही? कारण आता सरकारला दुसरा परत अजून एक टेकू आलेला आहे. पण जी परिस्थिती पहिल्या पक्षफोडीमध्ये झालेली आहे तीच कॉपी पेस्ट दुसऱ्या पक्षात सुद्धा होणार. आणि मग ह्यांचे आमदार बाद झाले म्हणजे लगेच हे सुद्धा जलद गती न्यायालयामध्ये चालवा आणि त्याचा बी निर्णय घ्या असं जर म्हणलं तर उद्या तुम्हाला लोकसभेची घंटा वाजेल, त्याच्यासोबत कदाचित विधानसभेची पण घंटा वाजेल, अजून तिसरी घंटा ही महापालिकेची सुद्धा वाजवायची आहे, कदाचित ती सुद्धा वाजू शकते. आणि हे सगळं एकत्रित निवडणुका घेण्यासाठी ठरवून चाललेला कार्यक्रम असेल. आणि दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्वाचं, उद्धव ठाकरे साहेबांना किंवा त्यांच्या शिवसेनेला सत्तेतच येऊ द्यायचं नाही म्हणून कदाचित त्यांनी हे सगळं षडयंत्र किंवा हे रचलं असावं. शेवटी राजकीय नेते फार ग्रेट असतात, त्यांना चाणाक्ष बुद्धीने म्हणजे डावपेच आखायचे असतात आणि राजकारणातले डावपेच हे विजयाच्या दिशेने चालवतात. मग ते कायदा लवचिक करायचा असो, सामाजिक वातावरण लवचिक करायचं असो किंवा पॉलिटिकल त्या ठिकाणी प्रेशर क्रिएट करून पॉलिटिकल वेटो पॉवर वापरून हे सगळं स्वतःच्या अंगाने घ्यायचं असेल, हे सगळं जरी ठरवून चाललेलं असलं तरी याच्यामध्ये देशाचा कायदा, राज्याची इज्जत आणि राजकीय परिस्थिती आणि सामाजिक भान ह्या सगळ्या गोष्टी फुटबॉलासारख्या वापरल्या जात आहेत आणि हे समाजासाठी उपयुक्त नाहीत हे मांडण्याचा हा सगळा माझा प्रपंच आहे. कारण बघा, छातीत कळ आली किंवा आजारी पडलं किंवा काहीतरी मेडिकल कारण दिलं तर याच्यातून त्या माणसाला एक रिलीफ मिळतो आणि तो त्या गोष्टीपासून, होणाऱ्या कारवाईपासून किंवा करावाया लागणाऱ्या कारवाईपासून किंवा मला ही आता सध्या वेळच देता येणार नाही कारण मी सिक आहे, अर्थात मी आजारी आहे आणि मग मी हे सगळ्या गोष्टी करू शकणार नाही, करणार नाही, करण्याची माझी शारीरिक तेवढी क्षमता परिस्थिती नाही, म्हणून चालढकल करण्याचा प्रकार असू शकतो अशी शंका सध्या महाराष्ट्राच्या मंत्रालयाच्या आसपास, मुंबईमध्ये किंवा एकंदरीत सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि कदाचित ही वादळापूर्वीची शांतता असावी असं मानायला हरकत नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. खरंय ना? मग शेअर करा.